आता 12 वाजून गेलेत बघा आणि आमचं गाण्याचं शूटिंग पण झाले, अर्ध गाणं झाले. तिथं आम्ही थांबलो होतो तिथंच आणि डायरेक्ट गाडीत येऊनच बसले आणि ब्लॉग काही घेतला नाही बघा. तर पिवड्या पण झोपली आता. आणि आता असली जी भूक लागली मला, ह्यांना माहिती जेवायचं पुढं, पण मी आज धरलाय उपास, मला काही जेवायचं नाही. संध्याकाळी सोडतात का नाही माहित नाही, ती पण उपास. मी आज त्यांना किंवा ताईंना फोन करून विचारेन. पण आता मी लस्सी पिणार आहे. लस्सी आणायला गेले तिकडे दुकानात. चला इकडे सागर लस्सी घेऊन आला.
You dine उठली, डाईन उठली, डाईन उठली.
उठली उठली.
पुढे हात काढ, हात काढ, हात काढ सर मग माग.
तू
तेवढ्या मागे सर.
गाडी चालवाय बसली बाई. कृष्णा जेवण केलं का तू?
तेवढ्या.
तिकडून आलो आपण.
कुठं आलो?
आतमध्ये सज्जनगड तिथं आहे ना या मारुती
घाट आहे काय आहे?
जंगल आहे, जंगल.
हा
जंगल आहे. जेवण केलं का?
मी राहिलोय म्हणजे आणि शूट करून आलो का नाही नवीन गोष्ट
जेवण इथे केलं बघा आता सगळ्यांनी आणि मी पण शाबू इथे खाल्ला.
हा.
तर आता आम्ही निघालोय इकडं.
तिथं मुक्कामी होतो 7 दिवस. हो.
झाड पण पडलंय.
काका,
मोठी दगड
बघा इथं सज्जनगड आहे सर. हा काय इथं वर, तर वर सज्जनगड आहे.
माहित आहे की
इकडे इकडे
हो.
आणि काय तर ते वाळ्याला लाकूड इथं मोडलं केला का?
आहे काय इथं आपण कुठं आहे?
काका,
मोडलं केला का वाळ्याला लाकूड र?
कुठे वाढलेलं
हो को को इथं केलता. हो को को की वाळ्याला लाकूड, हो की वाळ्याला लाकूड होता ना.
हे काय इथं, हे काय इथं खाली वाकलं
ओके वाळ्याला लाकूड आणि हा सज्जनगड. हो इथं गेलतो आम्ही शूटिंग करायला.
वरचा
लय मस्त. आणि की इथंच ते वीज काढली.
गाडी पलटी झालेली एक
ते काय केवढा धबधबा बघा.
कुठं?
हे काय इथं खाली.
ठोसेघरचा की मोठा आहे.
इकडं.
हा, ते ठोसेघरच्या थोडं
किती धबधबा इथला हो.
अयो हो, दमन गाडी चाल.
तिथं दोन तीन आहे इकडं दोन लाईनीनेच बघ आता इकडं बघ, गाव चुकून इकडं दगड तुम्हाला वाढेल धबधबा का मामा?
पप्पा मला पेवायलेत ना.
माझी पिवडी कशी
हा
इकडे
व्यक्ती काचत बाहेर डोंगर डोंगर.
त्यांचं भाऊ आहेत ते.
हाय पिवड्या.
का रे फिरा एकटाच आलाय?
जोडीदार नाही त्यामुळं.
नाही नाही, मालक आहे पुढे, मालक आहे. तो काय केवढा धबधबा आहे तिथं बघ.
कसला भारी बाहेर.
सरकवली दरड.
हो.
मग काय
अशी काय उभं राहते तिकडे सारखी.
काय पण
इकडे दिसते ना, इकडे वरण खाली दगड आलं.
पप्पा,
कटले ते झाड
नाही नाही.
पप्पा, हाय का एका मिनिटाने सगळे सगळे दगड अंगावर पडतात.
बारकसा धबधब.
होय ना.
येऊ किती डास आहे
अयो ग बसा की का तुम्ही. कधी तर चांगलं बोलत जावा की काय तर.
आणि असं दगड पडला.
शंभू सागर, कधी तर चांगलं बोलत जावा की.
हा नाही,
चांगलं चांगलं सांगितलं,
चपाती चपाती म्हणून जातात चपाती.
काय आम्ही म्हणलंय हो हो हो, इथं गाडी पडलेली हो, इथं खाली दरीत.
चांगलं सांगतोय की आल्या दगड.
अयो सागर ओके.
मागच्या वेळेस व्हाईट कलरची शिफ्ट गाडी.
आपली पांढरी ही आहे, काय आहे?
काय काय
टेन्शन नाही आपल्याला.
अयो काही दगड का आडलाय हा का सर?
जाऊ दे पडदीची गाडी.
कुठे? अयो
सर का काय दगड बाकी केवढा मोठा आहे.
बघितलं
वर नेऊन इथं काही इथं अडकलाय.
अडकलाय.
का काही दगड, ही दगड अडकला इथं.
कालच पड काय मग पडलाय तासापूर्वी.
वरण खाली आला.
हाय का वरनं?
सर्व काही कोपरा तर वरचा कवा पण
काय ती आपल्यासाठी थांबलाय.
हो काय, हो काय पुढं.
काही खोटं वाटतं ना सर्व काही तर थांबून आपण निरीक्षण करायचं का?
जाऊ दे, मी म्हणतोय दगडावर पुष्प काढून दे.
हो काय काय तर
खोटं काय?
मग नाही का असा.
काय पिवळे पाणी कुठे? दाखव दाखव.
पिऊला पाणी दिसलं.
दाखव कुठे पाणी.
कुठे पिऊ पाणी? हा, तिथं तिथं बारकसा धबधबा आहे. हे ना, आणखीन कुठं आहे पुढं? तिथं
<laughs> हा, इकडे ऊन आहे हो, इथं काय आहे?
काय तोंडात घालतो का? कसलं भारी वाटतंय हिरवगार.
अगं माझं बाबू.
पप्पा, अजून पुढे चालव ना.
खाली पाणी काय रानात.
पप्पा.
बाबू बाबू.
आता तांदूळ उगवतेत ना.
वाव वाव, काय आहे बाबू? पाणी
पप्पा, अजून पुढे चालू ना.
पाणी.
तर आता आम्ही गाडीपासून आले बघा चलत चलत, आणि खाली जे आहे ना ते असं घसरते. मी म्हणून पिऊला दिलं. आता कवा नोकरी पडन त्याची पण माहिती व्हायची ना, लय भ्या वाटलं जीवाला. पण पिऊ त्यांच्याकडे दिली, त्यांनी घेतली पिऊ आणि खाली सोडली. तर चला आता मी तुम्हाला धबधबा दाखवते. पाण्याचा इथे आवाज येतोय भारी, मस्तपैकी भारी वाटले बघा फिरायला येऊन. आणि गाण्याचं पण शूटिंग आपलं होतंय, गाण्याचं पण शूटिंग चालू आहे.
फायनली पोचलोय आम्ही इथं धबधब्यापाशी. अयो, कसे झाले सगळे पावसात.
आता गुफा आहे बघा, त्याला गुफेत जाऊ आपण, चला.
अयो, टाकल्या कोणी टाकले पिऊ कसं झालं?
टाकल्या
अयो, टाकल्यावर पिऊच्या टाकल्यावर झाले पाणी पाणी.
धबधबा पहिल्यांदाच बघितला इतका मोठा.
आणि इथं
ह्याच्यापेक्षा मोठा आहे अजून.
चला, इथं पुढं गुफा आहे. आता आम्ही चाललोय त्या गुफेकडे. चला बघा, हळूहळू जाऊया.
आमच्या घरी या, याच्यापेक्षा मोठा धबधबा आहे.
चला, आता आपण त्या गुफेत जाऊया. चला पुढं. हा, चला. तर आम्ही चालले गुफेत. आता इथं आहे गुफा आणि इकडं धबधबा. धबधबाच्या पाठीमागं जायचंय मस्त पैकी. बाकीचे सगळे गेले आणि इथं मी आहे आणि इकडे बाकीचे आहेत. बाबा, गुफा कसली बाबा.
कुणीकडे जायचं?
अयो, इकडे जायचं इकडे.
इकडं फक्त माघारी यायचं.
हे काय इथं माझ्या डोक्याला लागतंय.
अरे इथं पाणी गळतंय, तिकडं काय करायचंय?
हा, काय कर नाही. हो, इकडं जायचं आपल्याला. मामे, हा, इथं कसं काय आता?
हा?
अवघड झालं की आता. नाही नाही, तिकडे जायचं, चला.
नको, तिकडं काय काम नाही, चला आपलं बाहेर बघा.
नाही, चल चल.
ए, चल इकडे.
हा बाई, माझ्या डोक्याला लागतंय, डोक्याला लागतंय बाबा, हे डोक्याला लागतंय. इथे चालू आहे फोटोशूट मस्त पैकी. आणि इथं आलोय आम्ही धबधबाच्या पाठीमागा. आपला धबधबा आहे. धबधबा निक्का मागणार निक्का बघून कसं दिसतंय बाबा. कृष्णा, कसं दिसतंय धबधब्याच्या पाठीमागा? आणि मायावर काय आहे बघितलं का? हे लागते माझ्या डोक्याला हाईटला, हाईटला माया मग असं खाली वाकून चालायला लागतंय. आणि इथं मामी भेटतात बरं का करत लय.
ए, तुम्ही बाबा कधी पडन याचा भरोसा नाही. चल.
पाण्याने भिजले आधी.
आहे आमच्या. आणि आता थोडा आपण हातभार लावला थोडा, त्याच्यामुळे काय होत नाही बरं का, तसं काय नाही होत.
ए, चला बाहेर पटकन.
अहो पण हातभार लावलाय की इथं.
अरे काय व्हायचं हातात तुझ्या?
काय नाही होत.
चल बाबा चल. धबधबा बघून झाला आमचा.
काय
धबधबा बघून झाला, आता आम्ही चाललोय.
असं म्हणा की धबधबा बघ.
सगळी गेली, सागर मीच मागे राहिली.
चला आता मोठ्या धबधब्याकडे जायचंय.
आता कुठल्या धबधब्यावर जायचंय? ती बारका होता का?
हा हे बारका होता.
आता जा आपण मोठ्या धबधब्याकडे. किती भिजले.
तर जरा हल्लो हल्लो पाऊस चालू झालाय, बारीक झिम झिम दिसत असली तर बघा, पण हल्लो हल्लो झालाय.
ओय!
आता आम्ही चाललोय हल्लो हल्लो.
एकदम केस होणी पडू नये म्हणून,
तर मित्रांनो काय तर पेरूचं झाड सापडलंय आम्हाला का,
पण ती आम्हाला घेताच येईना आणि छोट छोटच आहेत
काय घ्यायसारखं होय तेव्हा.
असं. चला हा बघ पेरू.
चला होय की घेऊ काय हातात यायचं.
अयो आला आला पेरू शेवटी हातात. बास एकच छोट इथले कवळ कवळे पेरू पिवड्या.
अयो पण वेगळंच आहे, पेरू नाही.
अयो पेरू नाही वे.
नाही पेरूच नाही, वेगळंच आहे,
अयो आम्हाला वाटलं पेरू आहे, पण पेरू नाही.
वेगळं
तर आम्हाला वाटलं पेरू येते, म्हणलं लय भारी झालं आज उपास पण आहे, म्हटलं पेरू खावा बारकुसा कवळा कवळा. पण कुठला नशिबात ती पण पेरू नाही, दुसरंच काय तर निघालं.
पेरू नाही,
काय होतं काय माहिती,
फळाचं नावच नाही.
फळाचं नाव पण माहित नाही आणि वेगळंच फळ आहे. आणखीन जायचंय खाली. हो काय ग बाबा माकन वय. अयो माकड नको हो नका की माकड. पिवडी दाखवते मला. तर इथं मोठा धबधबा आहे, चांगला आहे का नाही मोठा? अयो कसला खोल आहे. मोठा पण धबधबा बघून झाला. आता आम्ही चाललोय गाडीकडं. तर घेतलं दोन दोन लेकर त्यांनी. चलो वाटा पाय दुखायला लागले.